नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे. रेंटच कापूस किंवा फरदड कापूस गेलेला आहे 6700 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी शेतकरी मित्रांनो सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7890 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7850 रुपये क्विंटल आणि रेंटच कापूस गेलेला आहे 7740 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7500 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7895 रुपये क्विंटल.